एकनाथ शिंदे संघर्षातून मुख्यमंत्रीपदापर्यंतचा प्रवास, सुरुवातीचं आयुष्य आणि पहिली जाणीव. माझं नाव एकनाथ संभाजी शिंदे. मी आज ज्या पदावर आहे तिथं पोचायला अनेक पायऱ्या चढाव्या लागल्या. मी कुठल्याही श्रीमंत घरात जन्मलेलो नाही. मी अनुभवलेलं बालपण हे गरिबीच्या छायेतून गेलेलं होतं. माझा जन्म सातारा जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावात झाला. आमच्या कुटुंबात फारसं शिक्षण नव्हतं. माझे वडील मजुरी करत असत. त्यांचं नाव संभाजी शिंदे. आईने कधी शाळेचं तोंड देखील पाहिलं नव्हतं. पण त्यांना एवढं मात्र ठाऊक होतं की पोराला शिकवलं पाहिजे. म्हणूनच त्यांनी खूप कष्ट करून मला आणि माझ्या भावंडांना शिक्षणाची संधी दिली. मी लहानपणापासूनच खूप जिद्दी होतो. घरात काहीही असो, मी शाळेत जायचोच. अंगात गरिबी होती, पण डोक्यात स्वप्न होती. गावाकडून आम्ही ठाण्याकडे स्थलांतर केलं. आमचं कुटुंब तिथं स्थायिक झालं. वडिलांनी रिक्षा चालवायला सुरुवात केली. मीही त्यांच्याबरोबर मदतीला लागलो. सकाळी शाळा आणि संध्याकाळी कामही माझी दिनचर्या झाली होती. माझं शिक्षण सुरू होतं, पण दररोज घरचे खर्च, राहणीमान आणि जगायचं संकट डोक्यावर होतंच. मी पॉलिटेक्निकच्या शिक्षणासाठी प्रवेश घेतला. अभ्यासाबरोबरच मी रात्रपाळी करत होतो. त्याच काळात मला समाजकार्याची ओढ लागली. मी पाहिलं की माझ्याभोवती लोक गरिबीने त्रस्त आहेत. कुणाला आरोग्याची सोय नाही, कुणाच्या घरी अन्न नाही, कुणी रस्त्यावर झोपलेलं आणि कुणी मदतीसाठी चकरा मारतोय. त्या क्षणी मनात विचार आला की मी काहीतरी केलं पाहिजे. हे माझ्या राजकीय प्रवासाचं सुरुवातीचं पाऊल ठरलं. शिवसेनेशी माझा संबंध आला. मी शिवसेनेच्या शाखांमध्ये जाऊ लागलो. हातात झेंडा घेऊन मी गल्लीगल्लीत काम केलं. मला लोकांच्या समस्या समजायला लागल्या. मी त्या समस्यांमध्ये स्वतःला पाहायला लागलो. माझ्यातला नेता घडायला लागला. एक दिवस मला शाखा प्रमुख म्हणून जबाबदारी मिळाली. त्या दिवशी मी वडिलांसमोर उभा राहून म्हटलं की आता मला फक्त तुमचा आशीर्वाद हवा. त्या दिवशी त्यांनी डोळ्यात पाणी आणून मला मिठी मारली. त्यांचा अभिमानच माझं खरं यश होतं. राजकारणात प्रवेश करणं सोपं होतं, पण तिथं टिकून राहणं हे महाकठीण होतं. मी रोज रस्त्यावर उतरलो. मला जनतेशी थेट संवाद हवा होता. माझं काम म्हणजे जनतेच्या प्रश्नांना मी माझं मानायचं आणि त्यावर उपाय शोधायचा. मी तसंच करत गेलो. त्या काळात मी लग्न केलं. माझ्या आयुष्यात लता आली. माझ्या जीवनातली ती फार मोठी ताकद बनली. प्रचंड सहनशीलता आणि घर सांभाळण्याचं तिचं कसब पाहिलं की आजही मी भारावतो. तिच्या पाठिंब्याशिवाय मी काहीही करू शकलो नसतो. ती काळजी घ्यायची, मुलांना वाढवायची आणि मी बाहेरच्या जगाशी सामना करायचो. आमची ही टीमवर्क होती. आमच्या संसारात एक सुंदर वळण आलं. आम्हाला दोन मुले झाली. आम्ही त्यांची नावं ठेवली वजा दीपेश आणि शुभदा. माझं विश्व त्यांच्याभोवती फिरायचं. मी राजकारणात गुंतलेलो असतानाही संध्याकाळी घरी गेलो की फक्त बाबा असायचो. त्यांच्यासोबत खेळणं, शिकवणं आणि त्यांची स्वप्न ऐकणं हा माझा ताणविरहित वेळ असायचा. पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. एक दिवस आमच्या आयुष्यात वादळ आलं. एक अपघात आणि माझं सगळं विश्व उद्ध्वस्त झालं. मी माझी दोन्ही मुलं एका क्षणात गमावली. त्या दुःखाची कल्पनाही कुणी करू शकणार नाही. घरात शांतता होती, पण ती कुठल्याही शांतीची नव्हती. ती मृत शांतता होती.
लता आणि मी एकमेकांकडे पाहून रडायचो. बोलायचं काही उरलं नव्हतं. माझ्या डोळ्यांमध्ये राजकारण नव्हतं, सत्ता नव्हती, फक्त रिकामेपणा होता. पण लताच्या धैर्यानं मी पुन्हा उभा राहिलो. तिच्या डोळ्यात अजूनही पाणी असायचं, पण ती मला म्हणायची, तू जर थांबलास तर त्या दोघांच्या स्वप्नांचं काय? तिचं हे वाक्य माझ्या आत खोलवर झरत गेलं. मी पुन्हा कामाला लागलो, अधिक जोमाने. आता मी फक्त राजकीय नेता नव्हतो, तर मी एक वडीलही होतो, जो प्रत्येक बापासाठी काहीतरी करायचं ठरवतो. आमच्या जीवनात नंतर एक नवं तेज आलं, श्रीकांत, आमचा मुलगा. त्याने डॉक्टरचं शिक्षण घेतलं, पण त्याने समाजासाठी काम करायचं ठरवलं. आज तो खासदार आहे आणि मी त्याच्यात माझ्या त्या दोघा गमावलेल्या मुलांचा झळाळाट पाहतो. सुरुवात झाली होती एका गरीब कुटुंबातून. आज मी ज्या ठिकाणी आहे ती केवळ पदामुळे नाही, तर लोकांनी दिलेल्या प्रेमामुळे आहे. या प्रवासात माझी पत्नी, माझी मुलं, माझं दुःख, माझं संघर्ष हे सगळं एकत्र आहे. आणि शिवसेनेतील वाढ स्टार स्टार मी एकदा शिवसेनेच्या एका सभेला गेलो. त्या व्यासपीठावर बाळासाहेब ठाकरे बोलत होते. त्यांचं बोलणं ऐकून मी अक्षरशः थरारलो. ते बोललेलं प्रत्येक वाक्य माझ्या काळजाला भिडत होतं. ते म्हणाले होते की शिवसैनिक म्हणजे शिस्त, कामगिरी आणि महाराष्ट्रासाठी जीव ओतणारा कार्यकर्ता. त्याक्षणी मी ठरवलं की मला शिवसेनेकडूनच लोकांची सेवा करायची आहे. मी शाखा प्रमुख म्हणून काम करत होतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांच्या तक्रारी ऐकणं, अडचणी सोडवणं, गरजूंना मदत करणं हे माझं दैनंदिन जीवन झालं होतं. मी कुणालाही थांबवून विचारायचो, काय अडचण आहे, आणि त्या अडचणीवर तात्काळ काम करायचो. लोकांचा माझ्यावर विश्वास बसायला लागला. त्याच काळात ठाण्यातल्या अनेक भागात मी काम केलं. मी रस्ते बांधले, ड्रेनेजच्या तक्रारी सोडवल्या, पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. मी कधी ऑफिसमध्ये बसून आदेश देणारा नेता नव्हतो. मी रस्त्यावर उतरून काम करणारा माणूस होतो. माझ्या हातात झाडू असायचा, डोक्यावर उन्हं असायचं आणि तोंडावर फक्त हसू असायचं. सेनेत माझी कामगिरी वाढत चालली होती. मग मला महानगरपालिकेच्या निवडणुकीत तिकीट मिळालं. मी माझ्या भागातून निवडून आलो. त्या विजयाने मला खात्री दिली की जनतेचं प्रेम हेच माझं खरं बळ आहे. त्यावेळी घरातही काही बदल घडत होते. लता घरी सगळं सांभाळत होती. माझ्या अनुपस्थितीत तिने घराला धरून ठेवलं होतं. मुलं वाढत होती. दीपेश आणि शुभदा शाळेत जात होते. त्यांची पुस्तकं, वह्या, शाळेचे कार्यक्रम वजा हे सगळं लता सांभाळायची. मी घरी फार वेळ देऊ शकत नव्हतो. पण तेव्हा माझ्या मुलांनी आणि पत्नीने तक्रार कधीच केली नाही. त्यांना माहिती होतं की बाबा बाहेर कुणासाठी तरी काही करत आहेत. माझ्या राजकीय कामगिरीची दखल घेतली गेली. मला आमदारपदासाठी विचारणा झाली. मी पहिल्यांदा थोडं मागे पडलो, कारण मला वाटत होतं की मी इतक्या मोठ्या पदासाठी तयार नाही. पण माझ्या कार्यकर्त्यांनी आणि जनतेने माझा विश्वास वाढवला. मी निवडणुकीत उभा राहिलो आणि ठाण्यातून मोठ्या मताधिक्याने निवडून आलो.
आमदार झाल्यावर माझी जबाबदारी वाढली. आता फक्त स्थानिक नाही, तर जिल्ह्याच्या समस्यांवर लक्ष केंद्रित करायला लागलं. मी रोज मंत्रालयात चकरा मारायचो, अधिकाऱ्यांना भेटायचो, लोकांच्या कामासाठी फाईल घेऊन धावत राहायचो. माझ्या टेबलावरच्या फाईल्स वाढत चालल्या होत्या, पण मी त्याचं कधी ओझं वाटू दिलं नाही. ते दिवस खूप थकवणारे होते. पण जेव्हा एखादा वृद्ध मला म्हणायचा, माझं घर परत मिळालं, किंवा एखादी महिला म्हणायची, पाण्याची टाकी आल्यावर आमचं जीवन सोपं झालं, तेव्हा मला वाटायचं की हेच माझं खरं यश आहे. माझ्या घरात मात्र ताण वाढला होता. मी सकाळी निघायचो ते रात्री उशिरा परतायचो. लता एकटीच सगळं पाहायची. कधी कधी तिला मुलांची शाळा, तब्येत, घरखर्च यामुळे खूप त्रास व्हायचा. पण ती कधी मला तक्रार करत नव्हती. उलट माझ्यासाठी डब्यात पोळी भाजी करून द्यायची. थकलेला परत आलो की तिने गरम जेवण तयार केलेलं असायचं. तिच्या अशा छोट्या गोष्टींमुळे माझा थकवा निघून जायचा. मी आमदार झाल्यानंतर अनेक योजना राबवल्या. मी गरीब विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदतीचं अभियान सुरू केलं. अंगणवाडी, आरोग्य केंद्र, रस्ते, पथदिवे, वजा हे सगळं मी माझ्या भागात केले. लोक आता मला केवळ एक नेता म्हणून नव्हे, तर आपला माणूस म्हणून ओळखू लागले. या सगळ्या प्रवासात माझी पत्नी माझ्यासोबत होती. ती फक्त घर नाही, तर माझं राजकीय अस्तित्वही सांभाळत होती. माझ्या अनुपस्थितीत कार्यकर्त्यांना चहा देणं, त्यांच्या अडचणी ऐकणं, कार्यालयात आलेल्या लोकांचं स्वागत करणं हे ती हसत हसत करायची. माझं आयुष्य हे दोन पातळ्यांवर चालत होतं. एक म्हणजे राजकीय व्यासपीठ आणि दुसरं म्हणजे घरातील जीवन. आणि दोन्ही ठिकाणी माझं एकमेकांवर अवलंबून असलेलं मजबूत नातं निर्माण झालं होतं. आता पुढच्या टप्प्यावर मी पक्षात आणखी वर जात होतो. शिवसेनेत माझं स्थान बळकट झालं. मला अधिकाऱ्यांची जबाबदारी मिळाली. माझ्यावर विश्वास ठेवून मला शिवसेनेच्या ठाणे जिल्ह्याचा प्रमुख बनवलं गेलं. पक्षाच्या कामगिरीसाठी मी जिल्हाभर दौरे करायला सुरुवात केली. कार्यकर्त्यांना तयार करायचं, त्यांचं मनोबल वाढवायचं आणि प्रत्येक घरापर्यंत पक्षाची कामगिरी पोचवायची ही माझी जबाबदारी होती. माझी कामगिरी पाहून बाळासाहेब ठाकरेंनी मला एकदा डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला. ते क्षण मी कधी विसरणार नाही. त्यांनी म्हटलं होतं, एकनाथ, तू एक दिवस मोठं काम करशील. ते शब्द आजही माझ्या कानात घुमतात. एकनाथ शिंदे संघर्ष, कुटुंब आणि नेतृत्व. आणि आज जेव्हा मी एकनाथ शिंदे यांचा हा प्रवास पुन्हा उजळवतो, तेव्हा लक्षात येतं की हा प्रवास केवळ एका व्यक्तीचा नाही, तर एका जिद्दीच्या, कष्टाच्या आणि निष्ठेच्या प्रवासाचं प्रतीक आहे. गावातून आलेला तरुण रिक्षा चालवत आपलं घर चालवतो आणि त्याच व्यक्तीने एक दिवस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर विराजमान होणं हे स्वप्नवत वाटतं, पण हे खरं आहे. या सगळ्या प्रवासात त्यांच्या पत्नी स्टार स्टार लता शिंदे यांचा स्टार स्टार भक्कम पाठिंबा, त्यांची समजूतदारपणा, त्याग आणि कुटुंबासाठी दिलेली साथ हे सर्व त्या यशामागील न दिसणारं बळ होतं. त्यांच्या अपत्यांनी दीपेश आणि शुभदा यांनीही अनेक संकटं सामोरी जाऊन आपले बाबा मोठे नेते होऊ शकतात यावर विश्वास ठेवला.
एकनाथ शिंदे हे आजही एक साधेपण जपणारे, सर्वसामान्य जनतेशी जोडलेले मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातात. त्यांचा चेहरा पाहिला की वाटतं, हा आपलाच माणूस आहे. त्यांच्या डोळ्यांत अजूनही संघर्षांची झलक आहे आणि मनात जनतेसाठी निष्ठा. तर मंडळी, ही होती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची संघर्षमय आणि प्रेरणादायी कहाणी, जिचा प्रत्येक क्षण संघर्षातून, त्यागातून आणि कार्यातून घडलेला आहे. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर आनंद मराठीला जरूर सबस्क्राईब करा.